आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. संगमनेर नगरपरिषद निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदांसाठी महायुती, अपक्ष त्याचबरोबर ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक यांच्या वतीनं उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी 16 उमेदवारांनी एकूण 20 अर्ज, तर नगरसेवक पदासाठी 165 उमेदवारांनी 177 अर्ज दाखल केले होते. आणि या छाननीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी 15 उमेदवारांचे 17 अर्ज, तर नगरसेवक पदासाठी 152 उमेदवारांचे 159 अर्ज वैध झालेत. या छाननीत नगराध्यक्ष पदासाठीचे 3 अर्ज बाद झाले असून नगरसेवक पदासाठीचे 18 अर्ज बाद झालेत. अतिशय चुरशीच्या समजल्या जाणाऱ्या नगरपरिषदेवर कुणाची सत्ता येणार याकडं संगमनेर शहरवासियांचं लक्ष लागू नये. विद्यमान दोनही आमदारांनी नगराध्यक्षपदासाठी घरातीलच चेहरा दिल्यामुळं शहरात दिवसभर चर्चांना उधाण आलंय. दरम्यान शुक्रवारी होणाऱ्या अर्ज माघारीनंतरच संगमनेर नगरपरिषद निवडणुकीचं खरं चित्र स्पष्ट होणार आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जयभद्रा बिल्डर्स. जयभद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये 1, 2, 3 आणि 4 BHK flats, प्रशस्त आणि सुंदर फ्लॅट्स, 24/7 सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात CCTV, solar सिस्टमवरील lift with battery backup, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क 9130711811.